नितीन गडकरी सर्वाधिक मताधिक्यानं विजयी होणार असं भाजपचे नेते म्हणतायत, पण आतापर्यंत सर्वाधिक मतं कोणाला मिळाली आहेत माहिती आहे? जाणून घेऊयात. तर आतापर्यंत लोकसभेच्या सतरा निवडणुका झाल्यात. या निवडणुकांमध्ये सर्वाधिक मतांची टक्केवारी मिळवणाऱ्या उमेदवारांमध्ये सातारा खरं तर आघाडीवर आहे. आतापर्यंतच्या निवडणुकीत सर्वाधिक मतांची टक्केवारी घेण्यात यशस्वी ठरलेल्या उमेदवारांमध्ये साताऱ्याचे पाच जण आहेत काँग्रेस पार्टीचेच, आणि त्या पाठोपाठ विदर्भातील उमेदवारांच्या नावावर हा विक्रम आहे. सर्वाधिक मतं घेणाऱ्या उमेदवारांमध्ये कराड मतदारसंघातील दाजीसाहेब रामराव चव्हाण टॉपवर आहेत. त्यांनी एकोणीसशे एकाहत्तरच्या लोकसभा निवडणुकीत शहाऐंशी पूर्णांक सव्वीस टक्के मतं मिळवलेली आणि त्यांच्या खालोखाल नाव आहे ते काँग्रेसच्या प्रेमलाबाई दाजीसाहेब चव्हाण यांना, तर त्यांना त्र्याऐंशी पूर्णांक शून्य आठ टक्के मतं मिळाली. हे दोन चव्हाण कोणात माहिती आहे? तर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांचे आई वडील. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये रामटेक मधून काँग्रेसचे अमृत गणपत सोनार त्यांना त्र्याऐंशी पूर्णांक दोन टक्के मतं मिळालेली. त्यानंतर एकोणीसशे एकोणनव्वद मधून सातारातून काँग्रेसचे प्रतापराव भोसले त्यांना एक्क्याऐंशी पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के मतं मिळाली. त्यानंतर एकोणीसशे एकाहत्तर मध्ये खामगाव मधून काँग्रेसचे अर्जुन श्रीपत कस्तुरे त्यांना ऐंशी पूर्णांक पासष्ट टक्के मतं मिळाली. आणि त्यानंतर एकोणीसशे सत्तावन्न मध्ये राजापूरमधून प्रसमाजवादी पार्टीचे बॅरिस्टर नाथ पै त्यांना ऐंशी पूर्णांक पासष्ट टक्के मतं मिळाली. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये सांगलीतून काँग्रेसचे गणपती गोटखिंडे त्यांना अठ्याहत्तर पूर्णांक सतरा टक्के मतं मिळाली. एकोणीसशे एकाहत्तर मध्येच कृष्णा गुलाब देशमुख अमरावतीतून ते काँग्रेससाठी लढलेले आणि त्यांना सत्याहत्तर पूर्णांक एकसष्ट टक्के मतं मिळाली. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये काँग्रेसचे साताऱ्यातून लढलेले यशवंतराव चव्हाण त्यांना सत्याहत्तर पूर्णांक बावीस टक्के मतं. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये काँग्रेसचे भंडारामधून विश्वंभरदास दुबे त्यांना शहात्तर पूर्णांक अठ्ठावन्न टक्के मतं मिळाली. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये पुन्हा एकदा साताऱ्यातून काँग्रेसचे यशवंतराव चव्हाण यांना शहात्तर पूर्णांक अडतीस टक्के मतं मिळाली. आणि त्यामुळेच एकोणीसशे एकाहत्तर मध्ये सर्वाधिक मतांची टक्केवारी मिळवण्याचा दाजीसाहेब चव्हाणांचा विक्रम हा आजपर्यंत कोणीही मोडू शकलेला नाही. आता हा विक्रम कोण मोडू शकेल, तुम्हाला काय वाटतंय? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.